नमस्कार मैत्रिणींनो, सविता's किचनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. हे बघा, आपण मस्त खमंग ढोकळा जो आहे तो कशा पद्धतीने बनवायचा आहे ते बघूया. तर खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ढोकळा कसा बनवायचा आहे ते आज मी दाखवणार आहे. आता हे बघा, इथे आपण 1 कप बेसन घेतलेलं आहे. आता बेसन घेताना थोडंसं आपण दाबून, हलक्या हाताने दाबून घेतलेलं आहे. आता ज्यावेळेस आपण ढोकळा बनवतो त्यावेळेस आपल्याला काय करायचं, नेहमी हे पीठ जे आहे ते चाळून घ्यायचं, कारण ते खाली बसलेलं असतं. तर ज्यावेळेस त्याला फुगण्यासाठी, जसा ढोकळा आपला व्यवस्थित फुलला पाहिजे त्यासाठी आपण हे बेसन जे आहे ते चाळून घेणार आहोत. आता ज्या बाउलमध्ये आपल्याला मिक्स करायचं त्यामध्ये आपण काढून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 कप बेसनसाठी आपल्याला 2 टीस्पून आपण साखर घेतलेली आहे, 1 टीस्पून आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धा टीस्पून आपल्याला सायट्रिक ॲसिड जे आहे ते घालून घ्यायचं आहे. सायट्रिक ॲसिड जर नसेल तर तुम्ही एक लिंबाचा रससुद्धा यामध्ये घालू शकता. तर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स केल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, थोडं थोडं पाणी घालून आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. तर फेटताना आपण एकाच दिशेने आणि व्यवस्थित जास्त फेटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करणार आहोत. पाणी एकदम नाही घालायचं आहे, कारण एकदम जर पाणी घातलं आणि जर जास्त पाणी यामध्ये जर पडलं तर ढोकळा जो आहे तो फुलण्याच्या ऐवजी तो खाली बसू शकतो. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण हे मिक्स करू त्यावेळेस आपल्याला हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित फेटलेलं आहे तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, हे बघा व्यवस्थित आपलं हे फेटून घेतलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा टीस्पून सोडा घालून घेतलेला आहे. आता ज्यावेळेस आपल्याला सोडा घातल्यानंतर 1 टीस्पून आपण गरम तेल आपण गॅसवर गरम करून घेतलेलं आहे चमच्यामध्ये. एक टीस्पून तेल घालून आपल्याला 1 टेबलस्पून तेल घालून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडंसं पाण्यामध्ये आपण किंचित पिवळा कलर घालून घेतलेला होता, तर हळदच्या ऐवजी आपण इथे कलर वापरलेला आहे आणि ते पण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा, तोपर्यंत हे मिक्स खाली झालं तोपर्यंत आपण एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे आणि ज्या भांड्यामध्ये लावायचं आहे त्या भांड्याला आपण तेल लावून यामध्ये ते भांडं ठेवून घेतलं होतं. आता हे जे बॅटर आहे हे आपण यामध्ये घालून घेऊया. आता घातल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आता 20 मिनटं हा ढोकळा आपल्याला असाच होऊ द्यायचा. हे बघा, आता आपण चेक करून घेऊया.
छान आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर आता आपण काय करणार आहोत, असंच 10 मिनटं थोडासा गार होईपर्यंत याला असंच गरम पाण्यामध्ये ठेवणार आहोत. आता थंड झालेला आहे हा ढोकळा आपण खाली काढून घेणार आहोत आणि याचे व्यवस्थित काप करून घ्यायचे. हे बघा, मस्त आपला ढोकळा जो आहे तो तयार झालेला आहे. आता याचा आपल्याला यावर घालण्यासाठी आपल्याला तडका तयार करायचा आहे. आता यामध्ये आपण काय करणार आहोत, साखर घेतलेली आहे एक मोठा चमचा भरून, यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. साखर पूर्णपणे यामध्ये वितळून घ्यायची. साखर विरघळते तोपर्यंत आपण इकडे एका याच्यामध्ये तडका देण्यासाठी एक चमचा तेल घालून घेणार आहोत. त्यामध्ये थोडीशी मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी घातल्यानंतर यामध्ये आपण हिरव्या मिरच्यामध्ये काप करून हिरव्या मिरच्या घालून घेतलेला आहे. थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे आणि हे जे साखरेचं पाणी आहे ते यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे. आता हे जे पाणी आहे ते व्यवस्थित आपल्याला ढोकळ्यावर घालून घ्यायचं आहे.